इथं बाबा, इथं आता फळी बसवायची आहे. ओके झाली, चला. हे बघा ही बारीक काळी.
हा हा हा, मग याच्यात हे होऊन ती.
गाभ्यात फवारा मार, मग ती मरती.
हा, धान्य टाकीतो ना.
करणे टाकी तो.
इकडे हा पक्षाला त्यांना.
पक्षाचे टाकी. अयो, आता ती बघितलं, कॉक बंद केलं देव.
हा,
कस काय निघलं गाडी तिथं परत? त्यांना बाहेर सोडू तुम्ही आता.
रात्री एक.
बाहेर बाहेर चला चला. त्यांना खायला द्यावं लागेल, त्याशिवाय हे नाही उठणार रे.
या.
का कोंबड्याला भरतो होय?
हा ना. हा.
हे चला.
तुझं हे घेतो ना आता दोन पेटी ना.
काय?
पाणी.
पाणी अजून नाही तापलं का? तुला सोडू का ग? जापड
तिला
जापड, पळा हा तिकडे जापड.
तिला धिंगाणा घालायला पाहिजे.
मारायची भीती वाटती. जायपड. तिचा मूड कधी बदलन आणि कधी लाथा आणि ते काहीच सांगता नाही. डेंजर काय ती. सर्व पान तापायचे. ऐ गोले गोल्या, आज कम झोपला? ऐ गोल्या, हे स्प्रिंकलर लावायचेत. हे इथं एक स्प्रिंकलर उभा आहे. मकाला करायची ना, ते खाली एकदा ट्राय करून बघायचंय. आपल्याकडे काय स्प्रिंकलरची पाईप नाही, आपण आहे ना जुगाड करून केलेलं आहे ते तयार. आता ते बघायचंय होतंय का नाही सक्सेस. अजून लय काम आहे जरा, <laughs> होते ना हळूहळू. आता मला आहे ना ते भोस आणायचं. ते भोस कुठं ठेवू चाललंय माझं, ते भोत नाही आहे त्याला नेमकी. त्याला आहे ना असं कुठंतरी जाग करावं लागेल. आहेत पत्रे बरं का, पत्रेच थोडी जाग करून त्याला चौकोन केलं का देऊ ठेवून. आहे की नाही गोले? गोल्याला बसून आणायची ट्रॉली. आता बंटीला आणलं त्या दिवशी.
असे ना लाकडं लावायचे उभे चार बाजून चार आणि साईडनी आहे ना काहीतरी कापड बिपड लावून आहे ना भुसवायचंय आपल्याला. पण आता आत्ताच नाही व्हायचं, 4-5 वाजता व्हायचंय. बाबा मोटर बाबा गेले दळण आणायला, मला जायचं शेवगावला. शेवगावरून आलो का मी तेव्हा ते मग करून टाकू, मग नंतर हे बी करायचंय. आता सोनू मावशी ते आलेत बरं का ते भूस न्यायला, पण ते मोठं ट्रॅक्टर घेऊन आले, ते संजय आधीच भूस न्यायचंय त्यांना, आपलं बी न्यायचंय थोडं, पण आपल्याला आणून ठेवावं लागेल आधी आपल्या गाईला आणि त्यांना. चला हो, पाणी तापलंय, मी घेतो आवरून आता. राजा खाल्लं का ते तो सोडून भाऊ मोकळं नको, कुत्र्याची भेळ वाटत. ते काय करतात जाळीच्या इथून आहे ना असं तोंड घालतात, मग कुत्रं धराव नाही तिकडचं, त्याच्यामुळं आपलं काय नाही करायचं. नको भाऊ तुम्ही बसा तिथं, हाताने पिढा व्हायची. आले सोनू मावशीन ते हे भूस नाही त्यांना भरू लाग, मी चाललो भाऊ. नाही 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 मी नसतो येत, मी चाललो शेवगावला. टाटा. मला दुसरं काम आहे, मला तर माझं भरायचंय तेच राहिलंय <laughs> 2 दिवसापासून. आता एवढं किती ट्रिपा करावं लागते रे याच्या. तुम्ही लाकडं बिकडं बांधून साड्या बिड्या बांधायच्या साईडनी गेला असतं ना सगळं. तुम्ही बी काय कुठं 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 कम काय झालं तुला?
त्या गुतत. काल मी दवाखान्यात गेले होते बाबा.
अरे बाप दाढ तुटली.
पिटली ती.
अयो अवघड झालं बाबा.
जेवण फाशी घेऊन असं बदल करायचं.
हे नेऊ का एवढं?
हा.
ते लय भोरी होत ती त्याची पण.
तू नाही ती दाखवलं मी देतो तुला.
मला बांधून द्या, मी वडीत नेत होते, लय भोरी होत नाही.
हा, म्हणून.
ते वय मकाचं औषध आणू का शेवगोरणी आता?
आणि त्याच्यात ते पैसे येतात ते पॅन्ट खिशात पाहिले का?
हा ते ते नाही, ते रिचार्ज टाकलं त्यातून उरते ना 250 रुपये.
हा हा.
आणून त्याचं औषध मग.
हा, त्याच्यात औषध आण आणि मग ते दुसऱ्याच्या याच्यात राहिलेले आहेत.
अरे भांडे काय लावलं डोळ्याला तू? हे डोळ्याला काय झालं? लाल लाल कम दिसतोय. हा खाली काय वाकती?
त्याच्यात आहे ना मग ते पैसे आणि हे कर.
डोळा दाखव मला, डोळा लाल लाल सुटलं ते.
या अशा निवड आहे ना बस त्याच्यातून घे.
पैप गुतला बाबा. झाला घास. कोण गोल्या वय? अरे गोल्या आताच आहे का? येत आहेच गोल्या इकडं. मी काय म्हणतो, ते औषध आणलं ते मकाचं, ते म्हणलं ते गाभ्यात गेलं पाहिजे ते. मग कस मग फवारा मारायचं, फवारा मारायचा रेन पाईपला द्यायचं लावून.
आता मग
ते इथं ते तुम्ही नाही आणलं ते फवारा लावून द्यायचं ते ओके पाडून. ते आता कुठे आळी मेली काय बाबा? ही बारीक आळी रे देवा, दिसती का याच्यात? हा ही ओ अगं एवढी बारीक आळी आहे ती, तिने घोळ केला यो. नाही नाही, दाट मारायचा फवारा. अगं ही आळी आहे ती, कुठं सोडलं त्याला सोडलं. अगं ही बारीक काळी
हा हा हा, मग याच्यात हे होऊन ते.
गाभ्यात फवारा मार मग ती मरती असं म्हणलं तो.
हा हा, म्हणजे असा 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 करून ये बे, असं याच्यात.
हा दाट मारायचा, 2 पंपाचा आहे तो, पण दाट मारू आपण. इथं आता लसूण बी झालाय तयार आहे का अजूक मातीत टाकावं लागेल. आलं आलं, राहू दे. ते टाकीचं कॉक करा चालू तर टाकीतलं ते सोडून सगळं ते बदक पावले होते का, बदक पावले होते करायचं.
हा देतो. हा आण ना त्यांना दोन सोडून.
आण झालेले आहेत तसे.
ते पाणी चालू आहे का याच्यात का नाही?
ते तिकडं बंद केल्यावर चालू येईन आता, तिकडं बंद केल्यावर इकडे येईन ना.
याच्यात हा
तीन सोडलेत, एक सटकला होता तो, त्याला पकडावं लागेल. कुठे गेला? हा आरड. हा त्याला कोण जायला लावलं तुला? हा गेला का? गेला अजून कमी का? अरे ते काल आणलेलं ज्यूस लय भारी लागत होती तो, डीमार्ट मधून आणलेला.
काय
लय भारी लागत होती ज्यूस. ज्यूस नव्हते आणले मी 2 बाटल्या मँगोच्या, त्या बाटल्या. गौरे, अय गौरे,
गौरी आत गेली आणि ते बसली, ते गोणीच हे करून मी लावलंय ते आता.
पाडली गोणी?
पाळली होती ती खाली. काय कशाची गोणी आहे कोणती?
कोणती?
अजून एक दुसरी
खाद्याची ती अर्धी भरली, अर्धी तरी ठेवलेलं आहे मी ते.
नाही, ठेवली होती ते.
का सांडलं नाही ना खाद्य?
नाही नाही,
बाबा बाबा बाबा,
हा ना, ते हे केलं इकडे तिकडे फेका.
ते लावून देऊ.
लाकडं आणलेत ना मी, लाकडं आणले ना.
हा कुठे?
हे काय तिथे
मला वाटलं मग नाही बांधलं तरी मागून फक्त एक फळी लावायची आपल्या सवर लावची,
आपण किती येईन ती.
एक दोन चक्का असो तर लावू लाकडं जाऊन.
हा लाकडं आणलेली आहेत.
अय चल रे गोल्या, उठ उठ उठ.
चल आता या इथं अंग लय झालं टाली तार आहे.
नाही आता नाही, जेवण करून लावू आपण, कसं काय विषय नाही.
हा
अरे बोलाटी हे औषध दिलं त्यांनी.
हा
हे काय आणलं होतं आठवा बरं?
मकाला ते याला आणलं होतं आपण, ते तुरतुडे का काय ते झाले होते त्याला.
काय तरी मारलं होतं मला आठवा ना ते.
हा
अहो कशाला तरी आणलंच होतं.
ते झाले.
हा.
काल या बी 2 बाटल्या आणल्या होत्या, अशा भर लागत आहेत ना.
हा?
ठीक आहे, थोडे ग्लास ग्लास आणा बरं तो. कसं लागत? हा आंबा शेण दुसरं.
ताजा ताजा लगता है.
मला वाटलं हे थोडं खराब लागेल, पण ते भारी लागेल.
ते बाहेर बस. बाहेर.
जी पोळी करतो मी आता बाबाला. मला ते चटणी आहे का हिरवी?
हा हा ना, ठीक आहे.
हा, मग काय टेन्शन नाही.
हा
जरा फोडू लाग करू लागा लग. कुठं चालले तुम्ही?
हे मला काय रे, मी फक्त हे पाहतो.
हा काय बघा बरं, तुम्हाला मला अशी देऊ का चपाती चिटकून देऊ?
काय कशी करे तू?
मग काय टेन्शन.
हा एवढं.
चप बरं बरं.
हा.
अरे गॅस संपला काय हो बापू? चला आता अशाच पटापटा, कुठे गेला अंगठा माझा? चला आता अशाच पटापटा मस्तपैकी मस्तपैकी 3 पोळ्या करून घेतो. काय माहिती 3 होत्यात का नाही, कारण की एवढंच राहिलंय. काय माहिती होत्यात का नाही. अरे मेन गोष्ट तर राहिली टाकायची तीळ.
हम्म.
काय उकलं
एकच नंबर, काहीच नाही उठला.
मग ती चपाती त्यालाच अंड्याच्या पोळीलाच
हा.
तशीच खाऊ राहिले. काड्या लावायच्या त्या बाबांनी काड्या आणल्यात आणि भुसवायचंय ट्रॉलीत. तेच बाबा ते तिथं करून घ्यावं लागेल ना आपल्याला. ते गोल ते लई वाकडी झाली का वाकडं मशीन वाकडं होते, ते गोल करून घ्यावं लागेल. एक टायर एक बस, मग झालं काम. 9 फुट आहे.
हा किती घ्यायचं मग?
4 1 4 2 8 4.5. बाबा तुम्ही करता का? मी फवार मारून येतो मकाला.
जाय ना मग, मी तुला तर म्हणतोय.
हा ते परत 5 वाजलेत आता, मस्तपैकी फवार मारतो त्याला.
मला अजून हा ये तेवढं तेवढं तरी होऊन जाईल.
पाणी काय? अरे देवा, यात काय पाणी? 50 मिली आहे का नाही याच्यात? 20 मिली आहे का? याचे दोन दोन टाकावं लागते ना भाऊ. किती झालं? 20 मिली. बाबू पांढरं पटकच झालं उद्या.
आपण आहे ना अशी मका लावली ना, मला त्याचा एक लय फायदा झाला बाबा. तेव्हा बघा, त्या बघा जमीन आहे ना आपली एकदम भुसभुशीत आहे आजू कभी नाही तर ना अशी कडक जमीन होती ना बाबा. ही पाणी दिलं खालून, आगा काय सांगावं, फार फरेनी सुद्धा हे होत नाही. उधळा जाणवं लागत डायरेक्ट खोदायला, इतकी कडक होती. म्हणजे इतकी नाही होत पण बऱ्यापैकी होती बाबा. त्याचा एक लय फायदा झाला मला. आता पुढच्या वेळेस आपण हे अशीच लावणार आहे डायरेक्ट. रोट्यात पेरली ना ती आणि तिला पाणी असं पावसावानीच दिलं, त्याच्यामुळे ती तशीच तशीच आहे. चला बाबा, मग एका फवाऱ्यात 4 वाफे झाले. तर आता इकडं चाललोय, आलोय या वाफ्याला लागलोय. बघू आता किती गेला बाबा हे होता, काय नशीब आहे आपलं. <laughs> चला काय नाही काय नाही, मा होतंय म्हणजे तिकडचं अख्खं होतंय, इकडचं बी होईन आणि ह्यो एक वाफा बी होईन. चला पाणी भरून घेतो. मला राजहंस काढायचे जाजू, राजहंस जशी आहे तशीच आहे जाजू. त्याच्यात पाण्यात असाच फवारा मारलाय बघा. अजून पाणी इथं, याच्यावर अजून पाणी झालं का? बा असे बांधले होय.
मग कशी बांधव?
आणि कोपऱ्याला कसे करायचे आता ती?
कोपऱ्याला साडी लावायची.
इथूनच येईन मग.
नाही ना, अशी याला येईन ना.
अशी इथून या वरतून इथूनच येईन. इथून तरी घ्यायचे, हे बोक्षे होते ना इथून, इथून अशा तारी घालायच्या ना,
कुठे बोक्ष नाहीत ना तिथं. जाय ना तारी.
दोरी बांधायची मग.
हा,
दोरी बांधली असती तरी जमलं असतं.
कोणती दोरी?
दोऱ्या बांधल्या असत्या तर इथून जागा, इथून हे काही जागा, या जागा.
चालेल ना अजून कुठं काय? अरे हे ऐकतंय पण बोक्ष नाही त्याला, म्हणजे असं बांध
अहो तिथून अशी मोकळंच आहे ना इकडं.
तारी तारी नको घालू मग.
तारी काय घातली ते भले तू लांब लांब घातले तुम्ही, ते तर काय कामच नाही.
हा नाही नाही, मग ते इथं बसायला असं म्हणून मी तिथं घेतलं. घेऊ आपण 2 मिनिटात काढून टाकेल.
आता लावले बराबर एकदम बर. आता झाले का बरोबर?
हा
आता झाले बरोबर. आता भोत लावा लागते, भोत आहेत ना ते, त्याला आता
हा नाही नाही, बहुत हाय आहे पण.
फाडायचे का ते?
हा मग काय
बघा ना आधी पुरत आहे का बघा ना. पुरत असलं तर काय डबल राहून द्या ना, बाहेर राहील ना.
धर ना मग तिकडे
आणि तिकडून एक किती येते?
एवढं अर्ध तर ये.
अरे फाडा मग त्याला. झालंय, मला कमेंट मध्ये सांगा कसं झालंय. इथं बाबा, इथं आता फळी बसवायची आहे.
आण
ओके झाली, चला फळी मग तिकडे आहे फळी, ट्रॅक्टर तिकडे घ्यायची. चला ओ बाबा, वायर वर घ्या, वायरीला वर धरा, वायर आडी आली.
जाऊ द्या.
झाला ओके, काम झालं. आता मी आपल्या मशीन मध्ये बघितलं, एक पिल्लू बी निघायला लागलंय भाऊ. बघ इथं ओके मध्ये अजून किती आहेत? हा बाई. एक मशीन पण बंद पडलंय. अयो, 26 तापमान झालंय बाबा. चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. ते ऑर्डरचे पिल्लं आहेत, पण त्याचा अजून फोन नाही आला. बघू आता काय विषय.